नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आता चालू आहे श्रावण महिना. श्रावण महिन्यात मांसाहार टाळायला सांगितलं आहे. आत्ताच नाही किंवा बऱ्याच वर्षा म्हणजे आपले जे जुने लोक आहेत त्यांनीसुद्धा आपल्याला श्रावण महिन्यात मांसाहार टाळायला सांगितलं. याची कारणं मित्रांनो अशी आहेत, ही जी श्रावणातली हवा आहे ही आपले डायजेशन म्हणजे आपली पचन संस्थेवर फार परिणाम करते. म्हणजे कसं आहे मित्रांनो, ही गार हवा असते, आपली शरीरातील पित्ताचे म्हणजे जे जठराग्नी आहे, आपलं अन्न पचवणारं जो अग्नी आहे तो शांत होतो. त्यामुळं जे काय आपण आहार घेईल तो थोडा पचायला जड जातो आणि त्यात जर मांसाहार केला तर आपल्याला ते काहीच पचणार नाही. तर मित्रांनो, श्रावणी हुलगा हा जो हुलगा आहे हा फक्त श्रावण महिन्यातच येतो. तर ह्या श्रावण महिन्यात ह्या श्रावणी हुलग्याचं म्हणजे काळा हुलगा म्हणतात पण याला, ह्याचं सेवन केल्यानं अतिशय चांगलं असतं. याची कारणं सांगतो तुम्हाला. ह्या हवामानात आपलं डायजेशन सिस्टीम अगदी लूज झालेलं असतं, जे काय खायला ते पचत नसतं, हगवण लागू शकते, कारण आपला पित्तच शांत झालेलं असतं. त्याच्यामुळं हा श्रावणी हुलगा जर श्रावणात आपण खाल्ला तर आपला जठराग्नी जो आहे जे पचनासाठी आपल्याला फार महत्त्वाचा आहे, तर हा जर हुलगा आपण खाल्ला तर आपली जठराग्नी भडकून आपली जे पचायची जी क्रिया आहे, पचन संस्थेतली जी क्रिया आहे ती अतिशय चांगली तयार होते आणि जे काय खाईल ते आपल्याला व्यवस्थित पचू शकतं. कारण महत्त्वाचा भाग आहे की आपला जठराग्नी जर चांगला असेल तर आपण जे काय खाऊ ते पूर्णपणे पचतं. तर मित्रांनो, शेतकरी आहे किंवा शेतकऱ्यांना संदेश आहे अशातला भाग नाही, सगळीजण ज्या त्या हवामानात जी ती काही फळभाज्या किंवा रानभाज्या मिळतात त्या आपण खाल्ल्या पाहिजे. तर मित्रांनो, श्रावण महिन्यात ही मुबलक प्रमाणात आणि स्वस्त मिळतो. हा श्रावणी हुलगा खावा आणि आपली तब्येत अगदी व्यवस्थित सांभाळा. मित्रांनो, मी शेतकरी चॅनलला तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.